Ramakrishna Hari. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं गुरुपद आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले. एकाएकी भुरळ घालून मी पण माझे गेले, एकाएकी भुरळ घालून मी पण माझे गेले. गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले. सन्मुख बैसविले हो सन्मुख बैसविले. बीज मंत्र कानी फुंकून उलटे चालविले, बीज मंत्र कानी फुंकुणी उलटे चालविले. गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले. अज्ञान अंधार पडला होता ज्ञान उजाडले, अज्ञान अंधार पडला होता ज्ञान उजाडले. चंद्र सूर्य नव्हते तेव्हा तेज प्रकाशले, चंद्र सूर्य नव्हते तेव्हा तेज प्रकाशले. गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले. रंगनाथ स्वामी म्हणे हो रंगनाथ स्वामी म्हणे, रंगनाथ स्वामी म्हणे हो रंगनाथ स्वामी म्हणे. रंगनाथ स्वामी म्हणे ब्रह्म दाखविले, रंगनाथ स्वामी म्हणे ब्रह्म दाखविले. गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले, गुंग मला केले गुरुने गुंग मला केले. धन्यवाद.